एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्रीगुरुं तन्नमामि. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. तस्मै श्रीगुरवे नमः. तस्मै श्रीगुरवे नमः. ज्ञानं यस्य न सीमितं भगवतो निष्ठा तथा चागमे. शिवयोगी खलु दिव्यदृष्टिविमलो वैराग्यमूर्ति गुरुः. यमदृष्ट्वा शिवभावना प्रभवति नश्यन्तु दोषाखिला. तं वंदे शिवलिंग सद्गुरुवरं भूमन्मथं सादरं भूमन्मथं. तुम्ही सर्वजण इथे आलात, त्याचं मुख्य उद्देश जर काही असेल तर ती जिज्ञासा आहे, ती भक्ती आहे. आणि जर याचं स्पष्टीकरण जर पाहिलं तर काळ महत्वाचा, वेळ. बारा महिन्यामधून हा श्रावण मास याचा फार महत्व आहे. का तर जे समुद्र मंथन झालं होतं, ज्यामधून भगवान शंकरांनी विषाचं पान केलं होतं, ते ह्याच मासामध्ये. दक्ष प्रजापतीने महायज्ञाचं आयोजन केलं होतं ह्या मासामध्ये. भक्तवत्सल वृषभ म्हणजेच नंदी, त्यांनी याच मासामध्ये आपल्या तपश्चर्येला सुरुवात केली. देवी पार्वती त्यांनी शिवाच्या प्राप्तीसाठी ह्या मासामध्ये त्यांची उपासना केली, त्यांची भक्ती केली. तर त्याचं फळ त्यांना मिळालं, त्यांना शंकराची प्राप्ती झाली. त्याच प्रकारे जर नंदीला भगवान शंकराची सेवेचा लाभ मिळाला, देवी पार्वतीला भगवान शंकर पतिरूपामध्ये भेटले, कारण त्यांनी या श्रावण मासामध्ये त्यांची जी काही तपश्चर्या होती, जे काही तप होतं, जी काही साधना होती, ते त्यांनी ह्या कालावधीमध्ये साध्य करून घेतलं. जे त्यांना पाहिजे होतं ते त्यांनी मिळवून घेतलं. आता वेळ कुणाची आहे? आपली. तर वर्षातून फक्त एकदाच येतो, पण एकदाच येतो, पण सगळं काही करून. तर हे तुम्हाला ठरवायचं की तुम्ही याचा उपयोग कशाप्रमाणे करता. याचा उपयोग या श्रावण मासाची सिद्धता या श्लोकामध्ये आहे. ओंकार बिंदु सरस्युक्तम नित्यम ध्यायति योगिनः कामदम मोक्षदम चैव ओंकाराय नमो नमः. तर जो बीज मंत्र आहे, जर तुम्हाला ह्याची सिद्धी करायची असेल तर श्रावण मास उत्तम आहे. जर तुम्हाला कर्मपासून सुटका पाहिजे आहे, प्रारब्धापासून मुक्ती घ्यायची आहे तर श्रावण मास आहे. षड विकारांची पुंजी जी तुमच्यामध्ये साठलेली आहे त्याला विरक्त करायचं, त्याला वेगळं करायचं, तर हा श्रावण मास. शिवाची प्राप्ती त्यासाठी आहे श्रावण मास. शिवाची प्राप्ती म्हणून नाही, तुम्ही जे काही कार्य करता, जे काही कर्म करता, त्या सर्वांना लाभदायी, तुम्हाला तुमच्यासाठी लाभदायी ठरणारा मास म्हणजे हा श्रावण मास. आपल्याला वेळ नसतो, कारण आपले बरेचसे काही उद्योग असतात. कोणी दुकानाला जातो, कोणी शेताला जातो, आधी सर्वांचे नित्य नियमित कर्म असतात. पण यातून शिवाची उपासना कशी करायची? शिवाची उपासना कशी करायची? आम्हाला तर वेळ नाही. तर त्यासाठी तुमचा भाव, ज्या भावाने तुम्ही पूजा करता, जर तुम्ही या श्रावण मासामध्ये जरी भगवान शंकरांची उपासना कराल तरी ती व्यर्थ. का? कारण त्या ती पूजा स्वार्थ नाही, निष्काम पूजा नाही, त्यामध्ये स्वार्थ आहे, त्यामध्ये श्रद्धा नाही, भक्ती नाही. असाच एक संन्यासी होता.
त्याने शांत जागा निवडली आणि तिथे तो योग साधनेमध्ये कार्यरत होता. आणि तिथे रोज एक गावातला सामान्य माणूस आपली गाय चारायला घेऊन येतो. तो दररोज यायचा आणि बघायचा की हे कोणतरी मुनी आहे, फार तेजस्वी बालक. दररोज यायचा आणि त्याच्या मनामध्ये एकदा प्रश्न निर्माण झाला की एकदा ह्याला विचारूनच घेऊ की परमात्मा काय असतो, शिव काय असतो आणि तो कसा प्राप्त होतो. त्याच्या मनामध्ये इच्छा व्हायची, पण त्याच्यामध्ये हिंमत नाही व्हायची, कारण त्याच्याकडे काही ज्ञान नव्हतं. आणि एका दिवशी त्यांनी हिंमत करून विचारलं. तो म्हणाला, महाराज, मला पण शिवाला भेटायचं, त्याचा काही मार्ग आहे? तर त्या योगीने विचार केला की ह्याला काय येतं, जर ह्यानं आपल्या गाईला नीट चारा खाऊ घातलं, तसं दूध विकलं आणि संसार सुखाचा केला, त्याला एवढंच बस, शिवाकडे जायची ह्याला काय गरज? एवढ्या वर्षापासून आम्ही मेहनत करत आहोत, आम्ही गेलो नाही त्या मार्गावर, आणि ह्याला सांगितल्यावर हा जाईल. त्या योगींनी त्याची निंदा केली, पण तरीही त्याने आस सोडली नाही. तो दररोज त्यांच्याकडे विचारायला जायचा की कसं प्राप्त होईल. त्याच्यामध्ये एका प्रकारची जिज्ञासा होती, श्रद्धा होती. आणि एका दिवशी ते योगी कंटाळले आणि म्हणाले.